amravati जिल्ह्यात पुन्हा एकदा पोलिसांच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्नचिन्ह उभे करणारी धक्कादायक घटना. तब्बल सत्याहत्तर लाखांचा गुटखा भरलेला कंटेनर पोलिसांच्या हद्दीत येऊनही कारवाई न करता पुढे जाऊ देण्यात आल्याचे चिथावणीखोर वास्तव सिटी न्यूजच्या विशेष रिपोर्टमध्ये मांडण्यात आले. दहा नोव्हेंबरच्या रात्री मोर्शीजवळील शिरखेड पोलीस स्टेशनच्या पथकाने सत्याहत्तर लाख पस्तीस हजार रुपयांचा गुटखा जप्त केला. पण त्याआधी हा कंटेनर दुसऱ्या एका पोलीस स्टेशनच्या हद्दीत थांबविण्यात आला होता. धक्कादायक बाब म्हणजे अटक केलेल्या चालकाने कबूल केले की एका पोलिसाचा फोन आला, व्यवस्था झाल्यानंतर कंटेनरला पुढे जाऊ दिले. चालकाने अमरावतीतील एका आरडी नावाच्या पोलीस अधिकाऱ्याचे नावही स्पष्ट केले आहे. सिटी न्यूजच्या रिपोर्टनंतर इम्पॅक्ट असा झाला की amravati ग्रामीणचे पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी तातडीने चौकशीचे आदेश दिले. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्याकडे चौकशीची जबाबदारी सोपविण्यात आली असून एका आठवड्यात संपूर्ण तपास अहवाल सादर करण्याचे स्पष्ट आदेश देण्यात आले आहे. तर या तपास अहवालात काय पाहिले जाणार आहे, कंटेनर कोणत्या कोणत्या ठिकाणी थांबला त्याची संपूर्ण माहिती, संबंधित पोलिसांचे आणि चालकाचे कॉल डिटेल रेकॉर्ड्स, कंटेनरला कारवाईशिवाय पुढे जाऊ का दिले, व्यवस्था कोणाकडून झाली, चालकाने सांगितलेल्या इतर नावांची पडताळणी, जर गुटखा कंटेनरला पोलिसांनी जाणीवपूर्वक सोडले असेल तर हे अत्यंत गंभीर प्रकरण असून भ्रष्टाचार आणि गुन्हेगारी साखळीतील मोठा दुवा उघडकीस येण्याची शक्यता असल्याचे वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून संकेत मिळत आहे. सिटी न्यूजच्या रिपोर्टमुळे हा संपूर्ण प्रकार प्रकाशात आला असून आता जिल्ह्यातील पोलीस यंत्रणेवर चौकशीचे गडद ढग दाटले आहेत.